नमस्कार, मी चंद्रकांत ऐवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव TV7 news. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. एकादशी दिवशी भाविक भक्तांना मिळेना हार, आमदार भारत भालके देणार न्याय, मात्र पोलिसांची कारवाई सुरूच. वारकरी संप्रदायाचे आद्यपीठ समजले जाणारे श्री विठ्ठल मंदिर परिसरात सुरक्षतेच्या कारणावरून 2 दिवसापूर्वीच पोलीस अधिकारी विश्वास सोळगे यांनी त्या ठिकाणी बसणारे फुलांचे हार, तुळसी हार, गंध लावणारे, नारळ विकणारे, सायकलवर फिरून बेदाणे विकणारे, फ्रूट विक्रेत्यासह महिलांना प्रिय असलेले चुडे, रांगोळी सामान आदी विक्रेत्यांना बंदी करण्यात आल्याने त्यांनी थेट लोकप्रतिनिधी भारत भालके यांची भेट घेऊन न्याय देण्याची मागणी केली असता भारत भालके ही त्या ठिकाणी पोहोचले. यावेळी मंदिर सुरक्षा अधिकारी व आमदार भारत भालके यांच्यात खडाजंगी झाली. याचाच परिणाम म्हणून आज आमलकी एकादशी दिवशी हातावर पोट असलेल्या सर्व व्यापाऱ्यांना मनाई केल्याने भाविक भक्तांचे खूप हाल झाले. भाविकांना आज आपल्या आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाला साधा हारही नेता आला नाही. भाविकांची ही गैरसोय टाळण्यासाठी आमदार भारत भालके यांनी कसोशीने प्रयत्न करणार असल्याचे मत पंढरपूर येथे पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केलंय.
अन्याय अत्याचार आहे. पोलिसांनी लोकांच्यावर दडपशाही सुरू केलेली आहे. गोरगरिबांना तिथं एकादशीसारखा आजचा एवढा मोठा दिवस, लाखो वारकरी आलेले असताना ज्याला जमीन नाही, ज्याला जागा नाही, ज्याच्या घरात नोकरीला नाही, झोपडपट्टीत राहून उदरनिर्वाह करतात, त्याला जगायला दुसरं साधन नाही. अशा लोकांना आज एकादशी दिवशी त्यांचा जे काही माल विक्री करून त्यांचं जीवनमान आजपर्यंत गेले अनेक वर्ष पंढरपुरामध्ये करत आहेत, त्यांना तिथे एकादशी दिवशी सुद्धा बसू दिलं नाही. जे लोक आम्ही पोलिसांच्या बरोबर जे काही संभाषण चालू असताना जे जमा झालेले होते त्या लोकांना सुद्धा जर तुम्ही उचलायला लागला, तिथं म्हातारे वयस्कर महिलांना जर तुम्ही तिथं जेलमध्ये टाकायला लागला तर हे अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. ह्याच्यामध्ये शासनानं प्रशासनाला तात्काळ सूचना कराव्यात. हे सरकार ब्रिटिशाचं नाही, लोकशाहीनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटनेनं तरतूद केलेली ही सरकार आहे आणि म्हणून या सरकारला असं प्रशासनाच्या ताब्यात लोक देऊन त्यांच्या माना दाबून राज्य करता येणार नाही. त्याच्यासाठी इथला लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना धीर द्यायसाठी, लोकांनी भयभीत होऊ नये, जे लोकांना असं हिटलरचं सुद्धा राज्य चाललेलं नाही आणि म्हणून असं कोणी करत असेल तर आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून गप्प बसणार नाही. माझे आज दोन्ही विरोधी पक्ष नेत्यांच्या बरोबर बोलणं झालेलं आहे. मी याच्या बाबतीत निश्चितपणानं त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेन.
Rafiq Attar, TV7 news, Pandharpur.